नमस्कार शेतकरी बांधवांनो, या वर्षीचा हंगाम किती कठीण गेला आहे आपण सगळ्यांनी आपल्या डोळ्यांसमोर अनुभवलंय. सततचा पाऊस, पूर, अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. पण आता या संकटानंतर थोडीशी का होईना दिलासादायक बातमी समोर आली आहे, जी आपल्या शेतकऱ्यांची दिवाळी नक्कीच गोड करेल. राज्य सरकारने नुकतंच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात मदतीची घोषणा केली आहे. तब्बल 17 जिल्ह्यांमधल्या 11 लाखपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना एकूण 774 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आता ही मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असून KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पैसे शेतकऱ्यांना मिळायला सुद्धा सुरुवात होईल. या मदतीमुळे नुकसान झालेल्या लाखो शेतकऱ्यांना पुढच्या हंगामासाठी थोडं तरी बळ मिळेल. नांदेड, परभणी, सांगली, सातारा, अमरावती, नागपूर अशा अनेक जिल्ह्यातील शेतकरी या यादीमध्ये आहेत. सरकारने टप्प्याटप्प्याने प्रस्तावांना मंजुरी देऊन निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू केलेली आहे. या व्हिडिओत आपण सविस्तर जाणून घेऊ की कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान झालं, किती शेतकरी पात्र ठरले आणि त्यांना किती मदत मिळणार. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातल्या वेगवेगळ्या भागात जोरदार पावसामुळे पूर आले, अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे शेतातल्या पिकांचं फार मोठं नुकसान झालं. असा विचार करून सुद्धा आपलं मन दुखतं. राज्यभरातल्या आपल्या शेतकरी भावांची अवस्था अतिशय वाईट झाली आहे. रोजची मेहनत पाण्यात गेली आणि हे सगळं या पावसाच्या तडाख्यामुळे झालं. आता जे शेतकरी नुकसानग्रस्त झालेत ते सरकारकडून येणाऱ्या मदतीची वाट बघत बसलेत, कारण तीच एक आशा आता उरली आहे. 17 जिल्ह्यांमधले 11,24,000 पेक्षा जास्त शेतकरी या नुकसानीत सापडलेत आणि सरकारने त्यांना 774 कोटी रुपयांची मदत सुद्धा मंजूर केली आहे. राज्यातल्या जवळपास सगळ्या भागात या पावसाने हाहाकार माजवला आहे. सरकारच्या रिपोर्टनुसार हे नुकसान वेगवेगळ्या जिल्ह्यात झालेलं दिसत आहे आणि वेगवेगळ्या पिकांमध्ये सुद्धा झालेलं आहे. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर मक्का, मूग, उडीद, तूर, बाजरी, सोयाबीन, कापूस, ऊस, फळबागा अशा सगळ्या पिकांचं खूप नुकसान झालंय आणि हे पाहून शेतकऱ्यांच्या मेहनतीचं किती वाया गेलं हे सुद्धा आपल्याला जाणवतंय. आता हे नुकसान किती मोठं आहे बघा. तब्बल 45 लाख एकरपेक्षा जास्त जमीन या अतिवृष्टीच्या तडाख्यात बाधित झाली आणि पाऊस अजून सुद्धा थांबत नाही, पाऊस अजून सुरूच आहे. त्यामुळे हे नुकसान आणखी वाढण्याची भीती आहे. आतापर्यंत जे नुकसान झालंय, विशेषतः जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यात जे पिकांचं नुकसान झालं त्याचे काही भागात पंचनामे पूर्ण झालेले आहेत. आता या पहिल्या टप्प्यात जे शेतकरी पात्र ठरलेत त्यांना सरकारकडून मदत मिळायला सुरुवात झाली आहे. 13 सप्टेंबर, 15 सप्टेंबर आणि 17 सप्टेंबरला आलेल्या प्रस्तावानुसार सरकारने निधी वितरणाला मंजुरी सुद्धा दिली आहे. आता ही जी मदत आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यात येण्यासाठी KYCची प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करावी लागेल. त्यामुळे प्रत्येक गरजू शेतकऱ्यापर्यंत ही मदत लवकरात लवकर पोहोचेल. आत्ता आपण बघूया कोणता जिल्हा या अतिवृष्टीच्या काळात सगळ्यात जास्त बाधित झाला. नांदेड जिल्ह्याची स्थिती अतिशय बिकट बनली. सरकारच्या माहितीनुसार नांदेडमध्ये 7 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन या नुकसानीत आली आहे आणि त्यातली नेमकी आकडेवारी सांगायची तर 6,48,533 हेक्टर क्षेत्र बाधित झालं आहे. आता हे ऐकूनच आपल्या मनाला धक्का बसतो. सरकारने त्यामुळे याकडे लक्ष देणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर नांदेडमधल्या 7,74,313 शेतकऱ्यांसाठी आपल्या राज्य सरकारने 553.48 लाख 62 हजार रुपयांचा निधी सुद्धा तात्काळ मंजूर केला आहे. आता ही जी रक्कम आहे ही रक्कम खूप मोठी आहे आणि ती शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर यावी यासाठी आपली सगळ्यांची मनापासून इच्छा आहे. आता याशिवाय 18 सप्टेंबर 2025 रोजी परभणी, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा निधी मंजूर करण्यात आला आहे. ज्यांचे पंचनामे पूर्ण होऊन प्रस्ताव आलेत त्यांना ही मदत आता मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यात बाधित झालेल्या 2,38,530 शेतकऱ्यांसाठी 128 कोटी 55 लाख 38 हजार रुपयांची मदत राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आली आहे. इतकी nuksan bharpai शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता आपण सातारा आणि सांगली या जिल्ह्यांबद्दल बोलूया. या दोन्ही जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना देखील अतिवृष्टीने खूप त्रास दिला. सातारा आणि सांगलीतील 13,427 शेतकऱ्यांना मिळून 7 कोटी 48 लाख 61 हजार रुपयांची nuksan bharpai 18 सप्टेंबर 2025 रोजी मंजूर करण्यात आली आहे. याशिवाय जून आणि जुलै 2025 मध्ये धाराशिव, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमधलं पिकांचं नुकसान झालं. त्यांचे पंचनामे पूर्ण झालेत. त्यासाठी सरकारने 88,96,000 रुपयांची मदत मंजूर केली आहे. यात जून 2025 मध्ये धाराशिवमधल्या 266 शेतकऱ्यांना 22 लाख रुपये आणि सांगली कोल्हापूरमधल्या 161 शेतकऱ्यांना तब्बल 7 लाख रुपयांची मदत सरकारने मंजूर केली. तर शेतकरी बांधवांनो, ही मदत खूप गरजेची आहे, कारण शेतकऱ्यांनी मेहनतीने पिकं लावली आणि आता ती पाण्यात गेली तरी सरकारची ही पावलं त्यांना थोडा तरी धीर देईल. आता आपण कोल्हापूर, अमरावती आणि इतर काही जिल्ह्यांबद्दल बोलूया. जुलै 2025 मध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या 868 शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालं आणि त्यासाठी सरकारने 59,94,000 रुपयांची मदत मंजूर केली. आता ही रक्कम त्यांच्या मेहनतीवर पाणी पडल्यानंतर थोडंसं का होईना त्यांना आधार देईल. आता याशिवाय अमरावती विभागात जून 2025 मध्ये पिकांचं मोठं नुकसान झालं. अकोला, बुलढाणा आणि वाशिम या 3 जिल्ह्यांमधल्या 10,407 शेतकऱ्यांसाठी सरकारने 10 कोटी 52 लाख रुपयांची मदत मंजूर केली.
आता यामध्ये बुलढाण्यातले तब्बल 8397 शेतकरी सुद्धा याच्यामध्ये सामील आहेत. याबरोबरच नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना सुद्धा अतिवृष्टीने खूप त्रास दिला. जून ते ऑगस्ट 2025 या काळात झालेल्या नुकसानीसाठी 12 सप्टेंबर रोजी सरकारने या शेतकऱ्यांना मदत देण्याची मंजुरी दिली आहे. आता ही मदत पाहून आपल्याला थोडं तरी बरं वाटतं, कारण आपल्या शेतकरी भावांना या कठीण काळात आधार मिळतोय. आता आपण नागपूर, हिंगोली, सोलापूर आणि कोकण भागातल्या शेतकऱ्यांबद्दल स्पष्टपणे बोलूया. नागपूर विभागातल्या नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या 3 जिल्ह्यांमधल्या तब्बल 24,841 शेतकऱ्यांनी या अतिवृष्टीमुळे खूप नुकसान सोसलं आहे. त्यांच्यासाठी सरकारने 13,56,59,000 रुपयांची मदत मंजूर केली आणि ही रक्कम त्यांच्या खात्यात लवकर यावी हीच आपली इच्छा आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातल्या 395 शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे आणि त्यांच्यासाठी 18,28,000 रुपयांची मदत सरकारने दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात ऑगस्ट 2025 मध्ये बाधित झालेल्या 5,910 शेतकऱ्यांसाठी 59,79,000 रुपयांची मोठी रक्कम 12 सप्टेंबर 2025 रोजी मंजूर करण्यात आली. याशिवाय कोकणातल्या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधल्या 1875 शेतकऱ्यांना जून 2025 मधल्या अवकाळी पावसाने आणि अतिवृष्टीने खूप त्रास दिला. त्यांच्यासाठी 37,40,000 रुपयांची मदत 12 सप्टेंबरला मंजूर करण्यात आली. ही मदत आपल्या शेतकरी भावांना या कठीण काळात थोडा तरी आधार देईल आणि त्यांच्या मेहनतीला थोडंसं का होईना पण बळ मिळेल. सगळ्या शेतकरी बांधवांनो, हे सगळे प्रस्ताव जो सरकारकडे पाठवले गेलेत, जी रक्कम मंजूर झाली आहे ती फक्त पहिल्या टप्प्यातल्या पंचनाम्यांसाठी आहे, जे आता पूर्ण झाले आहेत. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर धाराशिव जिल्ह्याचं घेऊया. जून महिन्यात जे नुकसान झालं होतं त्याचे पंचनामे करून मदत मंजूर झाली, पण आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यात पावसामुळे अजूनही नुकसान झालंय आणि त्यांचे पंचनामे सुरू आहेत. धाराशिवमधल्या शेतकऱ्यांना यासाठी साधारणतः 200 कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे, कारण नुकसान खूप मोठं आहे आणि हे पाहून आपलं मन सुद्धा दुःखी होते. आपल्या भावांची मेहनत कशी वाया जाते. त्याचप्रमाणे सांगली, कोल्हापूर आणि सातारा यांच्यातही तसंच झालं आहे. विदर्भात तर परिस्थिती अतिशय वाईट दिसत आहे. अमरावती विभागातले सगळे 5 जिल्हे या नुकसानीत सापडलेत आणि तिथंही आणखी मोठी मदत मंजूर होऊ शकते. आत्ता इकडे नाशिक विभागातही तसंच चित्र आपल्याला दिसत आहे. अतिवृष्टीने सगळं विस्कळीत झालंय आणि शेतकऱ्यांची मेहनत अक्षरशः पाण्यात गेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हीच अवस्था आहे, ज्यात आता फक्त नांदेड जिल्ह्याची मदत मंजूर झाली आहे. बाकीच्यांची तर अक्षरशः वाट लागली आहे. आपण पाहिलं की पुणे विभागातही तसंच. अहिल्यानगर जिल्ह्यात मागच्या 2 ते 3 दिवसात इतका जोरदार पाऊस पडला की तिथं प्रचंड नुकसान झालं. बीडमध्ये तर अजूनही नुकसानाचे पंचनामे सुरू आहेत. शेतकऱ्यांची धडपड थांबलेली नाही.
अशा वेगवेगळ्या भागात अजूनही नुकसानीचे पंचनामे चालू आहेत आणि आकडेवारी येतच आहे. पण बांधवांनो, आतापर्यंत जे आकडे हाती आलेत, ज्या ठिकाणी पंचनामे पूर्ण झालेत त्या 17 जिल्ह्यांमधल्या जवळजवळ 11,24,000 शेतकऱ्यांसाठी 774 कोटी रुपयांची मदत सरकारने मंजूर केली आहे. ही मदत लवकर मिळाली तर शेतकऱ्यांना थोडासा दिलासा तरी मिळेल. आतापर्यंतची सगळी आकडेवारी आपण पाहिली तर असं दिसतंय की सरकारला यापुढे साधारणपणे 4000 कोटी रुपयांची मोठी रक्कम शेतकऱ्यांना द्यावी लागेल. शेतकऱ्यांना nuksan bharpai म्हणून द्यावी लागू शकते. तर प्रत्येक भागात लाख 2 लाख शेतकरी या अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडले आहेत. अजून सगळी आकडेवारी हाती आलेली नाही. जेव्हा सगळे पंचनामे पूर्ण होतील आणि सरकारकडून GRच्या माध्यमातून निधी वितरणाला मंजुरी मिळेल तेव्हा खरं चित्र समोर येईल की एकूण किती मदत मंजूर झाली. आपल्या शेतकरी भावांना या कठीण काळात आधार मिळावा यासाठी आपण सगळे प्रार्थना करूया. आता जशी जशी नवीन माहिती येईल ती आपल्या चॅनलवर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू, जेणेकरून तुम्हाला सगळं कळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, या कठीण काळात आपली मेहनत पाण्यात गेली तरी हिंमत हारू नका. सरकारची मदत आणि आपली एकजूट आपल्याला पुन्हा उभं करेल. ही माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण सगळे मिळून या संकटावर मात करू. तर पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.